नमस्कार, मी abhijit karande. Mumbai तकच्या सेंटर पॉईंटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आता सेशन कोर्टाच्या बाहेर उभा आहे आणि आज तब्बल 17 वर्षानंतर मालेगावच्या स्फोटांचा जो निकाल होता तो निकाल आज कोर्टानं दिलेला आहे. झालं असं होतं की 29 सप्टेंबर 2008ला भिक्खू चौकामध्ये मालेगावच्या स्फोट झाला. एक बाईक लावलेली होती, पार्क केली होती, त्या बाईकमध्ये स्फोट झाला आणि 6 लोक मरण पावले आणि 100पेक्षा अधिक लोक जे होते ते जखमी झाले होते. या प्रकरणामध्ये हा तपास जो होता तो सुरुवातीला ATSकडे होता आणि ATSकडून नंतर तो NIAला हँडओव्हर झाला. 17 वर्ष केस चालू होती आणि या केसमधले जे सर्वात आरोपी जे होते, 7 आरोपी होते. प्रथम क्रमांकाच्या आरोपी होत्या प्रज्ञासिंग ठाकूर, मेजर रमेश उपाध्ये, समीर कुलकर्णी, अजय राहीरकर, प्रसाद पुरोहित, सुधाकर धर द्विवेदी, सुधाकर चतुर्वेदी हे सगळे आरोपी होते. आणि आज या सगळ्या केसचा निकाल लागणार होता, त्यामुळे सकाळपासून आरोपी, त्यांचे वकील, त्यांचे नातेवाईक यांनी कोर्टामध्ये गर्दी केलेली होती. निकाल वाचन केवळ 5 मिनिटं चाललं, कारण ऑपरेटिव्ह ऑर्डर जी होती तीच केवळ वाचण्यात आली. पूर्ण निकाल हा 1000 पानांचा आहे, त्यामुळे तो निकाल वाचायला वेळ लागेल आणि त्यामुळं कोर्टानं पत्रकारांना सांगितलं की तुम्हाला बराच वेळ निकाल वाचण्याला आणि त्या अभ्यासाला द्यावा लागेल. कोर्टानं खूप महत्त्वाची निरीक्षणं यामध्ये नोंदवलेली आहेत. कोर्टानं या 7ही आरोपींना निर्दोष मुक्त केलेला आहे. त्यासोबतच एक स्टेटमेंट कोर्टानं केलेलं आहे. कोर्ट असं म्हणतं की कुठलाही धर्म दहशतवादाला सपोर्ट करत नाही, त्यामुळं हिंदू दहशतवाद किंवा भगवा दहशतवाद हे एक नॅरेटिव्ह होतं, ते इथं प्रूव्ह होत नाही. आता मुद्दा असा होता की साध्वी प्रज्ञा यांना जे पकडण्यात आलेलं होतं त्यांच्यापर्यंत जी ATS पोहोचलेली होती त्यावेळेला ATSचे प्रमुख करकरे होते, हेमंत करकरे मुंबईचे, आणि त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं कारण हे होतं की जी बाईक सापडलेली होती त्या बाईकमध्ये स्फोट झालेला होता. ती बाईक ही प्रज्ञासिंग ठाकूर यांची असल्याचा दावा जो होता तो सरकारी पक्षाने केलेला होता. मात्र कोर्टानं असं म्हटलेलं आहे त्यामध्ये की ही बाईक प्रज्ञासिंग ठाकूर यांचीच आहे हे प्रूव्ह होत नाही. त्याचं कारण असं आहे की त्याच्यावरचा जो चेसिस नंबर जो आहे तो वाईपआउट झालेला आहे किंवा पुसला गेलेला आहे आणि तो रिस्टोअर करण्यात आलेला नाही आहे, आणि त्यामुळं प्रज्ञासिंग ठाकूर यांच्याच मालकीची ती बाईक होती आणि त्यांचा या स्फोटामध्ये हात होता हे कुठेही प्रूव्ह होत नाही. दुसरा मुद्दा जो होता की या सगळ्यामध्ये षडयंत्र रचलं गेलं आणि याच्यासाठी मीटिंग्स झाल्या, तर प्रॉसिक्युशनने हा जो दावा केलेला होता तोही दावा कोर्टानं अमान्य केलेला आहे. कोर्ट काय म्हणालंय, तर कोर्ट असं म्हणालंय की तुम्ही असं म्हणताय की महाराष्ट्र असेल किंवा मध्य प्रदेश असेल किंवा इतर ठिकाणी या सगळ्या आरोपींनी मिटिंग्स घेतल्या, एक षडयंत्र रचलं, एक कॉन्स्पिरसी केली आणि नंतर स्फोट घडवले. मात्र तशा पद्धतीचा पुरावा देण्यामध्ये प्रॉसिक्युशन कमी पडलेलं आहे असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे षडयंत्र रचलं हा सुद्धा मुद्दा जो आहे तो गैरलागू होतो. आता जो मकोका लावण्यात आलेला होता, संघटित गुन्हेगारीचा कायदा जो त्यांना अप्लाय करण्यात आलेला होता, त्याच्यामध्ये कोर्टाने असं म्हटलेलं आहे की ते तर सुप्रीम कोर्टानेच त्याच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं होतं आणि तो त्याच्यातून तो कायदा जो आहे तो वगळण्यात आला, त्या सगळ्यांना वगळण्यात आला आणि त्यामुळं मकोकाचा सुद्धा इथं काही अर्थ उरत नाही. त्यामुळं हा सुद्धा मुद्दा जो आहे तो गैरलागू आहे असं त्यांचं म्हणणं होतं. सर्वात महत्त्वाचं, सर्व्हिसमध्ये असलेले, लष्करी सेवेमध्ये असलेले कर्नल प्रसाद पुरोहित यांना ज्यावेळेला अटक झालेली होती त्यावेळेला देशभर खळबळ माजलेली होती आणि त्यांच्यावरती आरोप हा होता की त्यांनी जम्मू काश्मीरमधून RDX आणलं आणि ते चतुर्वेदीच्या घरामध्ये लपवलं किंवा तिथं स्टोअर केलं. पण मुद्दा असा आहे की कोर्ट असं म्हणाले की अशा पद्धतीनं कर्नल पुरोहित यांनी असं RDX Jammu काश्मीरमध्ये आणलं आणि चतुर्वेदींच्या घरामध्ये काय ते साठवून ठेवलं किंवा लपवून ठेवलं, याचा सुद्धा कुठला पुरावा जो आहे तो पुरावा त्यांना देता आलेला नाहीये. त्यामुळं या सगळ्या केसमधले जे आरोपी आहेत त्या आरोपींना कोर्टानं निर्दोष मुक्त केलेलं आहे आणि त्यानंतर निश्चितपणे मला असं वाटतंय की देशातल्या प्रमुख संघटना, सरकारमधले नेते जे आहेत ते आनंद व्यक्त करताना दिसत आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा एक ट्विट केलेलं आहे आणि त्यांनी खूप बोलकं ट्विट केलेलं आहे, कारण याच केसमुळं खरं तर भगवा दहशतवाद किंवा हिंदू दहशतवाद हे शब्द जे होते ते प्रचलित झालेले होते. दिवंगत गृहमंत्री RR पाटलांनी सुद्धा भगवा दहशतवादाचा उल्लेख त्यांच्या भाषणांमध्ये केलेला होता आणि त्यानंतर दिग्विजय सिंग हे जे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत त्यांनी सुद्धा त्याचा उल्लेख केलेला होता. आणि एका ओळीत देवेंद्र फडणवीसांनी याबद्दल ट्विट करताना ते म्हणले, आतंकवाद भगवा न कभी था ना है ना कभी रहेगा. त्यामुळे भगवा दहशतवाद हे जे नॅरेटिव्ह आहे ते नॅरेटिव्ह एका प्रकारे आता मोडीत निघालेलं आहे आणि त्याच्याबद्दल कुठल्याही पद्धतीनं बोलण्यासाठी म्हणजे थोड्या काळामध्ये कदाचित ते बोलतील, पण भगवा दहशतवादाचं नॅरेटिव्ह जे आहे ते मोडीत निघालेलं आहे. आता दुसरा मुद्दा जो होता या सगळ्या केसमधला, काही महत्त्वाचे मुद्दे या केसमध्ये होते. त्याचं कारण असं आहे ना की ही केस 17 वर्ष चाललेली होती आणि 17 वर्षामध्ये अनेक पुरावे, साक्षी पुरावे तपासले गेलेले होते आणि त्यामुळं या केसकडं सगळ्या देशाचं लक्ष लागलेलं होतं. आज सुद्धा सकाळी ज्या वेळेला हे सगळे आरोपी आले त्यावेळेला खूप गोष्टी घडल्या. आता गंमत अशी आहे की हे सगळे आरोपी ज्या वेळेला त्यांची निर्दोष मुक्तता झाली त्याला कोर्टामध्ये काय घडलं, कोर्टामध्ये खूप इंटरेस्टिंग गोष्टी घडल्या. प्रज्ञासिंग ठाकूर जे आहेत ते त्यांच्या म्हणजे जज न्यायालयाच्या समोरच त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं, त्यांना अश्रू अनावर झाले आणि ते असं म्हणाले की 17 वर्षाचा हा जो संघर्ष आहे तर हा भगव्याचा विजय आहे, हा सॅफ्रानचा विजय आहे, हिंदुत्वाचा विजय आहे आणि सगळे ॲलिगेशन जे आहेत टेररिझमचे ते सगळे चुकीचे निघालेले आहेत असंही त्यांनी सांगितलंय. दुसरा मुद्दा जे कर्नल पुरोहित म्हणाले की 17 वर्षापूर्वी माझ्यावरती एक ठपका लावण्यात आलेला होता आणि तो ठपका त्याच्यामुळं मला समाजामध्ये अवमान सहन करावा लागला, अपमान सहन करावा लागला. आज 17 वर्षानंतर मला निर्दोष मुक्त करण्यात येत आहे, पण 17 वर्षामध्ये 17 वर्ष माझा हरवलेला जो सन्मान होता तो तुम्ही कसा परत देणार आहात, हा सवाल खरं तर त्यांनी उपस्थित केला. समीर कुलकर्णी तिथं होते. समीर कुलकर्णींनी खरं तर तिथं बाकी सगळ्या लोकांना ज्या वेळेला विचारण्यात आलं की आधार कार्डाच्या झेरॉक्स पाहिजे होत्या, तर समीर कुलकर्णी खूप इंटरेस्टिंग आहे. ते म्हणाले की 17 वर्षामध्ये म्हणजे मला अटक झाल्यानंतर 17 वर्षामध्ये मी कधीही कोणालाही कसलाही त्रास दिलेला नाही, त्यामुळे आजही माझ्या आधार कार्डची झेरॉक्स आणायला मी स्वतः जाईन. तर कोर्टाने त्यांना बसा म्हणून सांगितलं. त्यानंतर त्यांनी अजून एक तक्रार केली की ज्या वेळेला मध्य प्रदेश पोलिसांनी त्यांना अटक केलेली होती त्यावेळेला त्यांच्याकडून पोलिसांनी मध्य प्रदेशातून अटक केलेली होती, त्याला पोलिसांनी त्यांच्याकडून 950 रुपये हस्तगत केले होते किंवा ते काढून घेतलेले होते. त्यातले 150 रुपये जे आहेत, म्हणजे लिहिताना रेकॉर्डवरती 750 रुपये लिहिले, त्यामुळे 150 रुपये जे आहेत ते 150 रुपये रेकॉर्डवरती लिहिलेले नाहीत, ही सुद्धा तक्रार त्यांनी कोर्टाकडे केली. मुद्दा असा आहे की कोर्ट त्याच्याबद्दल कोर्टानं म्हणजे त्यांच्या म्हणजे विनोदात घेत ही बाब कोर्टानं हसणं पसंत केलं, बाकी जास्त काही कोर्ट बोललं नाही त्याच्याबद्दल. पण या सगळ्या गोष्टी आहेत की ज्यामुळं एका प्रकारे अख्ख्या देशामध्ये ज्या गोष्टीची दिवस रात्र चर्चा होती तर तो निकाल लागलेला आहे, नेते रिॲक्ट होत आहेत आणि ज्या स्फोटामुळं खरं तर भगवा दहशतवाद किंवा हिंदू दहशतवाद ही टर्म जी आहे ती प्रचलित झाली, ती आज मोडीत निघालेली आहे. दहशतवादाला धर्म नसतो हे स्वतः कोर्टानं सांगितलेलं आहे. कुठलाही धर्म दहशतवादाला सपोर्ट करत नाही हे सुद्धा कोर्टानं सांगितलेलं आहे. पण या सगळ्यामध्ये आज जे घडलं त्या गोष्टी सुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत. ज्यावेळेला निकाल लागला त्यानंतर कर्नल पुरोहित यांचा ताफा जो होता तो इथं गाड्यांचा खूप मोठा ताफा येऊन थांबलेला होता. ते अजूनही सर्व्हिसमध्ये आहेत, कुलाब्यामध्येच ते काम करतात, लष्कराच्या सर्व्हिसमध्ये आहेत. मात्र ते कुठल्याही पद्धतीची प्रतिक्रिया न देता पाठीमागच्या गेटने निघून जाणं त्यांनी पसंत केलं. बऱ्याचशा आरोपींचे नातेवाईक आता तर ते निर्दोष आहेत त्यामुळे त्यांना आरोपी म्हणता येणार नाही, पण या केसमध्ये जे लोक अडकलेले होते त्यांचे नातेवाईक आणि जवळचे लोक सुद्धा इथं आलेले होते, त्यांनी सुद्धा त्यांच्याही डोळ्यात पाणी आलेलं आहे. पण प्रश्न एक उरतो या सगळ्या केसच्या निकालानंतर सुद्धा, आणि तो प्रश्न हा उरतो की भिक्खू चौकामध्ये रमजानच्या महिन्यामध्ये हा जो स्फोट झालेला होता 29 सप्टेंबर 2008ला, 17 वर्षानंतर हा प्रश्न उरतो की मग तो स्फोट कुणी घडवलेला होता, त्याच्यामध्ये जर त्या RDX वापरलं गेलं होतं तर ते कुठून आलेलं होतं, त्याच्यामध्ये जी बाईक होती ती जर वापरण्यात आलेली होती तर ती तिथं कशी आली आणि त्यामागे नेमके कोण लोक होते.
हा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. कोर्टानं आरोपींना निर्दोष सोडलंय, पण जे 6 लोक त्याच्यामध्ये गेले, जे 100 लोक जखमी झाले, त्याला जबाबदार जे लोक आहेत किंवा त्याला जबाबदार कोण हे अद्यापही सरकारी पक्ष ना सांगू शकलाय ना कोर्ट सांगू शकलाय. त्यामुळे मला असं वाटतं की यातले प्रश्न जे आहेत ते अजूनही बरेचसे प्रश्न बाकी आहेत, अनुत्तरित आहेत. या प्रश्नांची उत्तरं मला असं वाटतं की कदाचित जर या पूर्ण केसचा तपास नव्यानं झाला किंवा ज्या पद्धतीनं झालाय ते पुन्हा एकदा तपासलं गेलं तर कदाचित मिळू शकतील. पण कोर्टाचा फैसला शिरसावंत. आपल्याकडे कोर्टाच्या फैसल्यानंतर पुढं आता NIA supreme कोर्टामध्ये अपील करणार का हे बघावं लागेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 17 वर्षानंतर 7 आरोपींना किंवा 7 लोकांना निर्दोष सिद्ध करून त्यांचं एक नवीन आयुष्य आजपासून सुरू होईल की ज्या आयुष्यावरती कुठलाही डाग नसेल, कुठलाही ठपका नसेल. तुमची काही मतं असतील, काही प्रश्न असतील तर ते निश्चितपणे कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. बेल आयकॉनवरती आपण क्लिक केलं तर अपडेट्स मिळत जातील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Mumbai Tak.